नमस्कार, श्री Swami Samarth. इतरांशी वैर पण हनुमंताशी मैत्री करण्यामागे शनिदेवांची काय भूमिका होती जाणून घ्या यामागचे कारण. शनी शनिवारी शनिदेवापाठोपाठ मारुतीरायाचे दर्शन घेणे बंधनकारक असते, तसा अधिलिखित नियम नाही. तरीही ही प्रथा कशी सुरू झाली ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. शनी आणि मारुतीची मंदिरे नेहमी जवळजवळ असतात, किंबहुना काही ठिकाणी एकाच मंदिरात या दोन्ही देवांच्या मूर्ती शेजारी असतात. शनी व मारुती दोघांचेही स्वरूप उग्र आहे. वात हे त्यांचे तत्व आहे. दोघांचेही जन्म उष्णवायूपासून झाला आहे. शनी आणि मारुतीच्या ठिकाणी रुद्राक्ष आहे. शनी हा वैष्णवी शक्तीचे कार्य करीत असलेला रुद्राक्ष आहे, तर मारुती हा फक्त रुद्राक्षच आहे. या दोघांचे जन्मवार एक आहेतच, पण इतकेच नव्हे तर आवडीनिवडी सारखे आहेत. त्या दोघांनाही गोड तेल, रुई, उडीद इत्यादी वस्तू प्रिय आहेत. शनी हा मारुतीप्रमाणेच ऋजू ऋजू स्वभावाचा भक्तांना वैभव प्राप्त करून देणार आहे, पण ज्यांचे त्यांच्याशी वैर होते त्याला तो मारुतीप्रमाणेच पीडा देतो. शनी आणि मारुती दोघेही वैराग्यमूर्ती आहेत. शनी व मारुतीचे उपासक शनिवार पाळतात आणि एकाच प्रकारच्या पूजोपचार दोघांना समर्पित करतात. शनी हा सूर्याचा पुत्र आहे, तर मारुती हा सूर्याचा शिष्य आहे. म्हणून शनीची पीडा दूर करण्यासाठी मारुतीची उपासना करतात. शनी आणि मारुती या दोघांमध्ये इतके साम्य आढळण्याची कारणे कारणे पुढील कथांमध्ये दिसतात. एक कथा अशी आहे, ती सांगितली जाते की प्रत्यक्ष देवाधिदेव ज्याला भिवून होते अशा शनीची दृष्टी एकदा मारुतीकडे वळली व त्याने वज्रदेही मारुतीच्या मस्तकावर आरोहण केले. शनीचा अहंकार नाश करण्याच्या हेतूने मारुतीने वानरचेष्टा सुरू केल्या. त्यांनी पर्वत, झाडे उपटून शनीच्या डोक्यावर आपटण्यास सुरुवात केली. त्यामुळे शनी जेरीस आला व त्याने मारुतीची क्षमा मागितली. मारुतीने त्याला काही अटीवर मुक्त केले. तेव्हा शनीने तेल, शनिवार, उडीद, रुई या आपल्या गोष्टी मारुतीला दिल्या. त्यांच्या उपासकांना पीडा न देण्याचे कारण केले आणि शनी व मारुतीची मैत्री झाली. शनी व मारुती यांच्याबद्दल दुसरी एक कथा आहे अशी आहे की एकदा मारुती सागर तटावर रामचिंतनाला मग्न असलेले पाहून तेथून जाणाऱ्या शनीने त्यांच्या राशीला जायचे ठरवले. मारुतीने त्यांची खूप समजूत घातली, परंतु शनीने ऐकले नाही. त्याने मारुतीला त्याच हाताने धरून ओढले. तेव्हा क्रोधित झालेल्या मारुतीने आपले पुच्छ खूप वाढवून शनीला पायापासून गळ्यापर्यंत गुंडाळले व रामसेतूकडे जोरात पळत गेला. तेव्हा शनी त्याच्याबरोबर आपटत आपटत गेला. त्याचे सर्वांग ठेचकाळले. म्हणून शेवटी मारुतीने त्याला युद्धासाठी आव्हान देताच त्यांनी क्षमा मागितली. मारुतीच्या भक्तांना वाटेत जायचे नाही या अटीवर त्यांनी शनीला क्षमा केली. म्हणून शनीची अवकृपा टाळण्यासाठी मारुतीची उपासना करतात. शनी अरिष्ट असेल तर शनीच्या अनुकूलतेसाठी दर शनिवारी मारुतीची उपासना पूजा करतात. उपवास करून मारुतीला तेल, रुईची माळ उडीत वाहतात. मारुतीला अकरा प्रदक्षिणा घालतात. शनीचे वलय मारुतीच्या पुच्छाप्रमाणेच असते. आकाशातील शनीची उडी ही मारुतीप्रमाणेच फार मोठी आहे. अशा अनेक कारणामुळे मारुतीची शनीच्या ठिकाणी धारणा केली जाते. शक्ती, भुक्ती, वैराग्य आणि मोक्ष यांचा दाता शनी आणि मारुती यांच्यावर पिंडदृष्टीने विचार करता दोघांचे जे वास्तव्य ते शरीरास कारक आणि घातक मानले जाते. शनी आणि मारुती ही बरीचशी समान दैवते आहेत. जे लोक मारुतीची उपासना करतात, मारुतीला प्रदक्षिणा घालतात, त्यांना शनी पिढीचा त्रास होणार नाही अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.